नमस्कार, S News Maharashtra आपल्या सर्वांचे स्वागत.
इस्लामपूर येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर संदेश यात्रेचे जंगी स्वागत. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीच्या वर्षाच्या निमित्ताने महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यात महाराष्ट्र धनगर समाज महासंघाच्या वतीनं जिल्ह्यात प्रत्येक ठिकाणी अहिल्या संदेश यात्रेचं पंधरा तारीख ते एक तारीख या दिवशी अहिल्या संदेश यात्रेचं आयोजन करण्यात आलं आहे. अहिल्या संदेश यात्रेचं आयोजन करण्याचा हेतू समाजाला जागृत करणे, आपल्या धनगर समाजाचा इतिहास समजावून सांगणे व आत्ताच्या वर्तमान परिस्थिती आणि भविष्यात धनगर समाजाने कशा पद्धतीनं पुढे गेलं पाहिजे याची जागृती करण्याचं काम या संदेश यात्रेच्या माध्यमातून अण्णासाहेब डांगे संस्थापक यांच्या मार्गदर्शनाखाली अखंड महाराष्ट्रभर पंधरा तारीख ते एक तारीख आमच्या संदेश यात्रा चालू असणार असल्याचे धनगर समाज महासंघाचे प्रदेशाध्यक्ष चिमणभाऊ डांगे म्हणाले. यावेळी S News Maharashtra प्रतिनिधींशी बोलताना चिमणभाऊ डांगे काय म्हणाले ते पाहू.
होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीच्या वर्षाच्या निमित्तानं महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यात महाराष्ट्र धनगर समाज महासंघाच्या वतीनं जिल्ह्यात प्रत्येक ठिकाणी अहिल्या संदेश यात्रेचं पंधरा तारीख ते एक तारीख या पद या, या दिवशी या काळात अ, अहिल्या संदेश यात्रेचं आयोजन केलेलं आहे. आय- या संदेश यात्रेचं आयोजन करण्याचा हेतू की समाजाला जागृत करणं, समाजाला आपल्या धनगर समाजाचा इतिहास समजावून सांगणं आणि आत्ता असणारी वर्तमान परिस्थिती आणि भविष्यात धनगर समाजानं कशा पद्धतीनं गेलं पाहिजे याची जागृती करायचं काम या संदेश यात्रेच्या माध्यमातून आदरणीय अण्णासाहेब डांगे संस्थापक यांच्या मार्गदर्शनाखाली अखंड महाराष्ट्रभर पंधरा तारीख ते एक तारीख आमचे अहिल्या संदेश यात्रा चालू आहे.